भगवद्गीतेत सांगितलेला कर्माचा सिद्धांत आणि हिंदू धर्माचं महत्त्व ज्यांच्या तोंडपाठ आहे, ज्यांना माहीत आहे, ज्यांना ज्ञात आहे, त्यांच्या हातून सहसा मोठ्या चुका होत नाहीत. सत्तेच्या सभोवताली वावरताना आणि एकंदरच राज्याचं सारं वातावरण बिघडलेलं असताना पैसे मिळताना मोह होणं स्वाभाविक आहे. पण कुठे थांबायचं हे ज्याला कळतं त्याची संपत्ती आणि कौटुंबिक सौख्य, आरोग्य सारं काही टिकून राहतं. पण जे थांबायलाच तयार नाहीत, ज्यांना दर दिवशी फक्त आणि फक्त पैशांचा, बायकांचा, व्यसनांचा मोह होतो, नाद असतो, त्यांना क्षणिक सुखाने नक्कीच आनंद मिळतो, विकृत आनंद मिळतो, पण ते सारं काही क्षणभर असतं, क्षणभंगूर असतं. मी पत्रकार hemantjoshi नेमकं तुम्हाला याच विषयांवर आणि त्या अनुषंगाने त्या तानाजी सावंत यांच्या कुटुंबात घडलेल्या प्रसंगावर वेगळं काहीतरी सांगायचं आहे. सुरुवातीला मी तीन वेगवेगळी उदाहरणं देतो. 15 वर्षांपूर्वी जेव्हा माझा मोठा मुलगा माझ्या संगतीनं पत्रकारितेत आला, त्यानं काही गोष्टी मला सांगितल्या. मुलं एकदा तुमच्या खांद्याला खांदा लावून व्यवसायात उतरलीत की त्यांचे चार शब्द तुम्ही ऐकायचे असतात, समजावून घ्यायचे असतात. तुम्हाला श्रीमंत होण्यासाठी सुरुवातीला झटपट पैसे मिळवताना काही चुका तुमच्या हातून घडल्या हे मी बघत आलो आहे. विक्रांत मला म्हणाला, पण आता आपल्याला हे थांबवता येईल का? मी त्या दिवशी विचार केला आणि दुसऱ्या दिवशीपासून पैसे मिळवताना शक्यतो समोरच्या कुठल्याही व्यक्तीची फसवणूक, लुबाडणूक होणार नाही, त्याला ओरबडणार नाही, या पद्धतीनं पत्रकारिता करायची हे ठरवलं. अर्थात त्यातून विशेषतः आर्थिक स्थैर्य येण्यासाठी मोठी किंमत मोजावी लागते. व्यवसायात असल्यामुळे कर्जाला सामोरं जावं लागतं. तरीही जर लुबाडणूक न करता आपल्याला यश मिळत असेल तर त्याचा आनंद नक्की वेगळा असतो, हे मी गेल्या 15 वर्षात अनुभवतो आहे.
तत्पूर्वी जे मोठं पाप अनेकदा माझ्या हातून घडलं त्याची फार मोठी किंमत मी माझ्या या आजवरच्या आयुष्यात नक्कीच मोजलेली आहे. मी हाच सवाल एक दिवस फार पूर्वी नागपूर अधिवेशनात मी आणि पतंगराव दोघं, पतंगराव कदम, आम्ही दोघं गप्पा मारत असताना हा विषय निघाला. समोर तो वारकरी पंथाचा विठ्ठल पाटील देखील होता. पतंगराव माझ्याशी भांडायला लागले, कारण त्यांचा मुलगा अपघातामध्ये नुकताच गेला होता. अभिजित कदम याचं कोल्हापूर रस्त्यावर कार अपघातामध्ये निधन झालं होतं. हाताशी आलेला अभिजित अचानक गेला. विश्वजित तेव्हा लहान होता. विश्वजित कदम किंवा त्याचा सासरा अविनाश भोसले हे दोघंही मला मनापासून आवडतात. त्यांच्याशी बोलताना किंवा कळत न कळत त्यांच्या बाबतीत सहकार्याची भूमिका घेताना मला कधीही खंत वाटत नाही. पण पतंगराव यांचं वागणं मला कधीच रुचलं नाही. पैशांसाठी वाटेल ते, त्यातूनच मी कर्माचा सिद्धांत मांडत त्यांच्यावर टीका केली होती. आणि आता अभिजित गेला आहे, इतरांमध्ये तुम्ही, इतर गरीब मुलांमध्ये तुम्ही तुमचा अभिजित शोधा आणि अनेक मुलांना मोठं करा. पोटच्या अभिजितसारखं साऱ्यांना तुम्ही सहकार्य करा, हा उपदेश मी त्यांना सांगितला होता. त्याचा त्यांना राग आला. आणखी एक असाच प्रशासकीय नोकरीतला मित्र, तो देखील अगदी सुरुवातीपासून, म्हणजे तो ज्या दिवशीपासून नोकरीत रुजू झाला तेव्हापासून मी त्याला ओळखतो. सतत बायकांच्या नादी लागलेला, व्यसनांमध्ये बुडालेला आणि त्यासाठी पैसे मिळवताना वाटेल ते करणारा. मला असं वाटतं की आपल्या या राज्यातले जे अतिप्रचंड शासकीय प्रशासकीय अधिकारी आहेत, म्हणजे या दिवसांमध्ये या अधिकाऱ्यांना असे कितीतरी अधिकारी की ज्यांच्याकडे अगदी सहज 1500 कोटी रुपये आहेत, त्या पलीकडे देखील रकमा आहेत, पण 1500 कोटी रुपये मिळवताना त्यांना काहीही वाटत नाही. हा प्रशासकीय अधिकारी त्या पलीकडला, आपल्या या राज्यातले जे अतिप्रचंड असे काही अधिकारी त्या सरकारी नोकरीच्या भरवशावर श्रीमंत आले, त्यापैकी तो एक.
त्याला देखील मी तेच म्हणालो, मी त्यावर लिहिलं देखील की शेवटी आपल्या व्यसनांसाठी, बैलबड्या स्वभावासाठी आणि कौटुंबिक श्रीमंती आणण्यासाठी, आपल्या बहीण भावंडांना मोठं करण्यासाठी, पोटच्या लेकरांना श्रीमंत करण्यासाठी, आणखी सतत लग्न करण्यासाठी, मुलं पैदा करण्यासाठी तुम्ही किती किती म्हणून घसरायचं आणि या राज्याला लुबाडायचं. कुठेतरी तर थांबलं पाहिजे, किमान चार चांगल्या गोष्टी तर करायला हव्यात. पण त्यानं देखील कधीच ऐकलं नाही, उलट माझ्याशी वाईटपणा घेतला. अर्थात त्याचं मला वाईट वाटलं नाही, पण कळत न कळत त्याला देखील आपल्या या वाईट कृत्यांची, कर्माची नक्कीच मोठी किंमत मोजावी लागते आहे. मित्रांनो, म्हणून सत्तेसभोवताली जे आहेत त्यांना जर कुठे थांबायचं हे कळलं तर नक्कीच ते आणि त्यांची पुढली पिढी सुखाने जगू शकते. अलीकडे तानाजी सावंत दोन वेगवेगळ्या रूपात आपल्या या राज्याला नेमके समजले. म्हणजे ते मंत्री झाले आणि त्यानंतर आरोग्य खात्याचे मंत्री या नात्यानं त्यांनी घातलेला धुडगूस. तानाजी सावंत हा किती महाभयंकर आमदार आणि नामदार आहे हे लोकांच्या किंवा राज्यातल्या कानाकोपऱ्यात पहिल्यांदा लक्षात आलं. किंबहुना ज्या लोकांमुळे एकनाथ शिंदे अडचणीत आले, त्यांचं मुख्यमंत्रीपद अडचणीत आलं, बाजूला पडलं, ते या तानाजी सावंत पद्धतीच्या सहकार्यांमुळेच. त्यानंतर दुसऱ्यांदा पुन्हा एकदा तानाजी नागडे झाले ते काल परवाच्या त्यांच्या मुलाच्या ऋषीराजच्या त्या प्रकरणामुळे. म्हणजे वडिलांना सवड नाही, त्यात वास्तव्याला अत्यंत अय्याश असलेल्या पुणे शहरामध्ये दररोज ऋषीराज घरात खोऱ्यानं काळा पैसा येताना बघतो आहे. मग या पैशांचं करायचं काय? बँकॉक हा प्रकार तर अचानक उजेडात आला. पण आपला मुलगा केवळ नावात ऋषी, पण त्याच्यावर ऋषितुल्य संस्कार आपण करू शकलो नाही आणि त्याचं एकंदर वागणं किंवा ऋषी पद्धतीचे असे अनेक तरुण तरुणी या नेत्यांच्या, अधिकाऱ्यांच्या, सत्तेसभोवताली असलेल्या कंत्राटदारांच्या, दलालांच्या, अभियंत्यांच्या साऱ्यांच्याच घरात जन्माला आले, जे मी तुम्हाला वारंवार सांगतो आहे. अगदी उदाहरणं मला पाठ आहेत, पण माझे हात दगडाखाली आहेत. आपण मिशन देवेंद्र राबवतो आहे, तो अडचणीतील या पद्धतीनं मला शक्यतो लिखाण करायचं नाही किंवा बोलायचं नाही. पण तो ऋषी, वडिलांचं लक्ष नाही, त्यांना फुरसत नाही, सतत राजकारणात आणि काळा पैसा खेचण्यात मग्न, त्यांना शेवटी करायचं काय? त्यामुळे हा ऋषी घरामध्ये वाद झाले. काही दिवसांपूर्वी तू दुबईला जाऊन मजा मारून आला, आता पुन्हा का बँकॉकला जातोयस म्हणून वडील रागावले आणि त्याचा राग मनात घेऊन हा बापाला न सांगता चार्टर्ड प्लेन घेत बँकॉकला निघाला. अर्थात हा प्रकार सावंतांच्या घरात नवीन नाही. विमान भाड्यानं घेऊन त्यावर अमापसमाप खर्च करणं हे त्यांना नवीन नाही. तुम्हाला ते काल परवा समजलं. 78 लाख रुपये जो मुलगा केवळ विमानांच्या भाड्यावर खर्च करतो, तर त्या बँकॉकसारख्या अति अय्याश शहरामध्ये जाऊन किती पैसे उधळणार होता हे वेगळं सांगण्याची गरज नाही. पण महत्त्वाचं तेच की पहिल्यांदा तो नेहमीचा उद्धट उर्मट पैशानं मस्तवाल असा तानाजी सावंत त्या पोलिसांसमोर मुलाच्या चिंतेनं भयभीत झाल्यासारखा, अस्वस्थ झाल्यासारखा पहिल्यांदा दिसला. अर्थात अमुक एखादं वाईट घटना थेट रावणाच्या देखील घरात घडू नये ही आमची हिंदू संस्कृती सांगते. त्यामुळे तानाजीच्या घरात घडलेला हा वाईट प्रसंग मला किंवा आपल्याला आनंद देऊन गेला असं अजिबात नाही, वाईट वाटलं. पण पुन्हा तेच की तानाजी पद्धतीनं वागणाऱ्या साऱ्याच सत्तेसभोवतालच्या मस्तवाल लोकांनी कुठे थांबायचं हे लक्षात घेतलं पाहिजे.
अन्यथा तुम्ही डोळे मिटेपर्यंत तुमचा शरद पवार झालेला असेल. सत्तेची मस्ती असताना वाटेल तसं वागायचं, पण त्यानंतर आपल्याच हयातीत आपला सत्यानाश बघायचा हे चांगलं वाटत नाही. म्हणून जर तानाजी पद्धतीच्या लोकांना कुठे थांबायचं हे कळलं तर नक्कीच ते घडणार नाही. नाव तानाजी आणि सारी कृत्य त्या औरंगजेबासारखी. मिस्टर तानाजी, काल परवाच्या त्या प्रसंगात तुमचा मुलगा आता कायमस्वरूपी बदनाम झाला. त्याचं आणि तुमचं ते नेमकं रूप आता उघड्यावर आलं. पण असे कितीतरी ऋषीराज तुम्हा नेत्यांच्या आणि अधिकाऱ्यांच्या घरात आहे. मित्रांनो, तानाजी सावंत या राज्याचे आरोग्यमंत्री होते. आरोग्यासारखा किंवा अन्न आणि नागरी पुरवठ्यासारखा गोरगरिबांच्या जिव्हाळ्याचा विषय म्हणजे सामाजिक न्याय असेल, अन्न आणि नागरी पुरवठा खातं असेल, आरोग्य विभाग असेल, या पद्धतीचे जे वेगवेगळे खाते हे केवळ गरिबांशी निगडीत आहेत. आणि त्या ठिकाणी जर तानाजी सावंत किंवा त्या कंत्राटदार विवेक जाधव पद्धतीचे सतत ओरबडणारे, लुबाडणारे आणि अतिशय घातकी व्यवहार करून राज्यातल्या सर्वसामान्यांना फसवणारे, पुन्हा तेच की त्यांचा फक्त वक्त चांगला आहे, विवेक जाधव किंवा तानाजी सावंत पद्धतीच्या लोकांचा अंत कधीही चांगला असू शकत नाही. दर क्षणी ते गरिबांचा तळतळाट घेत असतात. म्हणजे जर कधी फडणवीसांना वेळ मिळाला तर त्यांनी तानाजी सावंत आरोग्यमंत्री असताना अत्यंत अभ्यासू आणि बुद्धिमान, परखड असे त्या आरोग्य खात्याचे त्यावेळचे सचिव मिलिंद म्हैसकर किंवा याच तानाजी सावंत यांचे त्यावेळचे खाजगी सचिव कृष्णा जाधव यांना विश्वासात घ्यावं. अर्थात तशीही एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांकडे सावंत यांची त्या मंत्रिमंडळ कारकिर्दीतली तंतोतंत माहिती असल्यामुळेच जेव्हा त्यांना वगळण्यात आलं तेव्हा सावंत सारखा हा असा उद्धट उर्मट नेता त्याची एकदाही या दोघांच्या विरोधात बोलण्याची हिंमत झालेली नाही आणि सावंतांना वगळण्याशिवाय त्यांच्यासमोर पर्याय नव्हता. अर्थात आजही या मंत्रिमंडळात असे अनेक सावंत आहेत, त्यांनी देखील आपल्या घरात जर ऋषीराज जन्माला यायचा नसेल, जन्माला घालायचा नसेल तर कुठे थांबायचं हे नेमकं समजून घ्यायला पाहिजे. आज ऋषीराज बदनाम झाला, पण त्या पलीकडे जाऊन त्या तानाजी सावंत यांना जो त्या परमेश्वरानं धडा शिकवला तो फार मोठा आहे. तानाजी सावंत यांनी या क्षणी वेगळी भूमिका घ्यावी आणि जे काय मिळवलं आहे ते गरिबात वाटून द्यावं. थोडक्यात काय, तर तानाजी सावंत पद्धतीच्या प्रत्येक नेत्यानं आणि सत्तेसभोवतालच्या प्रत्येकानं स्वतःमध्ये बदल घडवून आणावेत. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.